आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Nashik जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यात देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून देशभरात राबविण्यात आलेल्या जलजीवन योजनेअंतर्गत घर घर नळ योजनेच्या माध्यमातून पंच्याऐंशी गावांना कागदोपत्री नळाद्वारे पाणीपुरवठा योजना राबविण्यात आली आहे. त्यासाठी कोट्यवधी निधीची विल्हेवाट लावली आहे. त्यापैकी अनेक योजना अद्यापही सुरू झाल्या नाहीयेत. परिणामी मुसळधार पाऊस असतानाही महिलांना मात्र पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. ऐन पावसाळ्यात पिण्याचे पाणी मिळत नसल्यानं एल्गार कष्टकरी संघटनेच्या माध्यमातून महिलांनी सोमवारी पंधरा तारखेला शासनातील संबंधित निलाजऱ्या अधिकाऱ्यांना परिस्थितीची जाणीव करून देण्यासाठी त्र्यंबकेश्वर पंचायत समिती कार्यालयावर रिकामे हंडे घेऊन मोर्चा काढला. एल्गार कष्टकरी संघटनेच्या माध्यमातून यापूर्वी अनेक आंदोलने करण्यात आली, मात्र प्रशासन वाडीपाड्यांवर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यास असमर्थ असल्याने महिलांना पुन्हा पंचायत समितीवर हंडा मोर्चा काढला. यात महिला आणि पुरुषांनी जोरदार घोषणाबाजी करत भ्रष्ट प्रशासनाचा निषेध व्यक्त केलाय. तालुक्यातील कळमुस्तेपैकी हर्षवाडी, टाकेदेवगाव येथील वाडी वस्तीवर भर पावसाळ्यात पिण्याचे पाणी मिळत नाही. चार महिने उलटले आहेत. योजना कागदावरच पूर्ण झाली आहे, मात्र आजपर्यंत पाण्याचा एक थेंबही मिळत नसल्यानं संतप्त महिलांनी हा मोर्चा काढलाय. यात एल्गार कष्टकरी संघटनेचे अध्यक्ष, महिला आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. प्रतिनिधी पांडुरंग दोंदे, Arvachin Maharashtra News, त्र्यंबकेश्वर.